पावसाळ्यात डोंगरावरून खाली वाहणारे पाणी काही वेळा अचानक वाढते. अनेकदा हे इतक्या वेगाने वाढते की धबधब्याखाली भिजण्याचा आनंद घेणाऱ्या लोकांनाही हे लक्षात येत नाही. अशावेळी अनेक दुर्दैवी घटना घडत असतात. त्यामुळे मुसळधार पावसाळ्यात धबधब्यात भिजण्यासाठी जाण्यास स्थानिक प्रशासन आणि पोलिसांकडून मज्जाव केला जातो. तरीही लोक आपला जीव धोक्यात घालत तिथे जातात. अशाच प्रकारे काही तरुणही एका धबधब्याखाली भिजत होते. यावेळी तिथे अचानक पोलिसांची एंट्री झाली. यानंतर पोलिसांनी जे काही केलं ते पाहून अनेकांना हसू आवरणे अवघड झाले. पोलीस चक्क भिजणाऱ्या तरुणांच्या दगडावर ठेवलेले कपडे घेऊन निघून गेले. यानंतर पुढे काय झाले हे जाणून घेऊया. या घटनेचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. ही घटना कर्नाटकमधील चिकमंगलूर आलेखान फॉल्स चारमडी येथील आहे. चिकमंगलूरमध्ये आकर्षक धबधबे पाहण्यासाठी मोठ्या संख्येने पर्यटक तिथे येत असतात. मुडिगेरे परिसरात कोटिगोहारा ते चारमाडी घाट रोड दरम्यान अनेक सुंदर धबधबे आहेत, जे पर्यटकांना आकर्षित करत असतात. काही झरे किंवा धबधब्यांजवळ जाण्यांना पोलिसांनी मनाई केलेली आहे.